तर फ्रेंड्स, आज आमची लाडकी भाची ऐश्वर्या हिच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि खूप आनंदाचा दिवस आहे, तो म्हणजेच विवाह सोहळा. तर नवरी मुलगी नुकतेच कार्यालयामध्ये आता आलेली आहे आणि साखरपुड्याची तयारी चालू आहे आणि पाठोपाठ नवरदेवाची पण छान अशी एंट्री झालेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. नवरदेव आणि त्यांच्या घरचे सर्वजण आलेले आहेत. ते फोटोग्राफर आहेत, फोटो काढण्याचं काम चालू आहे, शूटिंग काढत आहेत. त्यानंतर साखरपुड्यापूर्वी एक छोटासा विधी असतो, तो म्हणजे सुपारी फोडण्याचा. म्हणजेच नवरा मुलगा आणि नवरी मुलगी यांचे दोघांचे मामा त्यांच्याकडून सुपारी फोडली जाते, म्हणजेच विवाहाला एक संमती मिळाली असे एक मानलं जातं. छानपैकी अशी आमच्या भाचीची स्टेजवर साखरपुड्यासाठी एंट्री झाली. आणि साखरपुडा म्हणजे काय, तर नवऱ्या मुलीला आणि नवरदेवाला टिळा लावला जातो लग्नापूर्वी, म्हणजेच विवाहाला संमती दिली जाते. तर नवरदेवाकडच्या सात सुवासिनींकडनं नवरीला टिळा लावला जातो, साखरपुडा वाटला जातो आणि बाकीच्या इतरांना पान सुपारी देऊन साखर वाटली जाते, म्हणजेच साखर तोंड गोड करण्यासाठी वाटतात. आणि मुलीला सात सुवासिनींनी छान असं औक्षण केलं, पेढा भरवला आणि त्यानंतर साखरपुडा इथे संपन्न झाला. सर्वांना नमस्कार केला आणि नंतर मग नवरदेवाला बोलवलं. इथे सेम असंच नवरदेवालाही सर्वांनी औक्षण केलं, त्यांनी सर्वांना नमस्कार केला आणि पुन्हा नवरीला बोलावून मग नवरदेव आणि नवरी एकमेकांना इथे अंगठी घातली आणि छानपैकी असा साखरपुडा संपन्न झाला. त्यानंतर लगेच हळद होणार होती, त्यामुळे हळदीची तयारी लगेच सुरू होती आणि छानपैकी अशी आम्ही हळद वाजत गाजत स्टेजवर आणली होती, इथे तुम्हाला पाहायला मिळेल.
तर इथे हळदीचा कार्यक्रम सुरू झाला आणि या आहेत माझ्या ननद नंदावी, म्हणजेच मुलीचे आई वडील, त्यांनी नवरा नवरीला हळद लावली आणि त्यानंतर मग सर्वात शेवटी नवरा नवरीने एकमेकांना हळद लावली. तर इथे मी सर्व काही जास्त व्हिडिओज घेतले नाही, थोडक्यात शॉर्टमध्ये व्हिडिओज अपलोड करत आहे. तर त्यानंतर मग आम्ही जेवण करण्यासाठी इकडे डायनिंग हॉलमध्ये आलो. हे आहेत माझ्या ताई, मोठ्या ताई, जाऊबाई, पुतणी समृद्धी आणि मी, आम्ही तिघी जणी बसलो होतो. तर जेवणमध्ये काय काय हे आपण पाहूया. त्यानंतर मग सप्तपदी आणि कन्यादान असे दोन विधी सुरू झाले होते. तर इथे तुम्ही पाहू शकता सप्तपदी सुरू झालेली आहे. तर अग्निदेवतेच्या साक्षीने एकमेकास स्वीकार करणे आणि अग्नीच्या होमात सप्तपदी करून 7 जन्म सोबत राहण्याचा निर्धार करणे म्हणजेच सप्तपदी म्हटलं जातं. आणि कन्यादान असतं. तर मुलीचे आई वडील आणि मुलीचे मामा मामी कन्यादान करत असतात. तर कन्यादान म्हणजे खूप एक भावनिक क्षण असतो तो पण, जेव्हा आई वडील आपल्या मुलीला देवाब्राह्मणाच्या साक्षीने आणि आशीर्वादाने मुलास एक मुलगी अर्पण करण्याचा तो एक भावनिक क्षण असतो, म्हणजेच कन्यादान म्हटलं जातं त्याला. तर इथे माझे मोठे दीर आणि मोठ्या जाऊबाई आमच्या भाचीचं कन्यादान करत आहे, इथे तुम्हाला पाहायला मिळेलच.
आणि त्यानंतर सर्वात शेवटचा विधी होता तो म्हणजेच विवाह सोहळा. तर इथेही खूप छान असं टाळ मृदुंगाच्या गजरात नवरा नवरीची लग्न मंडपामध्ये छानपैकी अशी एंट्री झालेली आहे, इथे तुम्हाला पाहायला मिळेलच. मस्त अशी नवरा नवरीची छानपैकी स्टेजवर एंट्री झाली आणि त्यानंतर मग मंगलाष्टकांना सुरुवात झाली.
चिंतामणि केयूरं लेण्याद्रो गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
तर मंगलाष्टके झाले आणि छान एकमेकांना असे हार घालण्यात आले आणि इथे शुभविवाह संपन्न झाला. तर हार घालताना पण काही मजेशीर गोष्टी झाल्या, म्हणजे नवरा नवरीला उचलून घेतात हार घालताना मित्रमंडळी. तर इथे नवरदेवाला उचलून घेतलं होतं आणि नवरी मुलगी लवकर हार घालून घेत नव्हती. तर काही या गमतीच्या गोष्टी असतात म्हणजे. तर त्यानंतर मग बिदाई होती, खूप भावनिक क्षण होते हे. हे आमची भाची निघाली म्हणून सर्वजण emotional झाले होते, सर्वांनाच अश्रू अनावर झाले होते, खूप भावनिक क्षण होता तो. तर इथे आता सर्वजण गेटपर्यंत सोडवायला चाललेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.